नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जी आज नवीन अपडेट आलेली आहे, जे मला समजलं आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा भगिनींनो, आपल्या बऱ्याच जणांना माहिती असेल, मला असं वाटतं पन्नास टक्के भगिनींनी ज्या ग्रॅज्युएट झालेल्या आहेत, ज्या पंचेचाळीस वर्षाच्या आत आहेत, तर त्या सगळ्यांनीच बहुतेक जी सरळ सेवा मुख्य सेविका भरती होती त्याच्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं असेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबरची शेवटची तारीख होती तेव्हा आपण ॲप्लिकेशन केलेलं होतं, परंतु ती परीक्षा काही कारणास्तव रद्द झालेली होती. परंतु भगिनींनो, आता ती परीक्षा डिक्लेअर झालेली आहे. एकोणतीस फेब्रुवारी ही आपली मुख्य सेविका सरळ सेवा भरतीची तारीख आहे. म्हणून ज्या भगिनींनी, ज्या अंगणवाडी सेविका असतील किंवा ज्या इतर ताई असतील ज्यांनी ॲप्लिकेशन केलं असेल, तर त्यांनी हॉल तिकीट आजपासून डाउनलोड होत आहेत, तर लवकरात लवकर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. आणि आता बहुतेक काही भगिनींनी डाउनलोड माहिती पडलं असेल आणि डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एका ॲप्लिकेशनसाठी एका जागेसाठी बरेच ॲप्लिकेशन होत असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना आजच माहिती पडलं आणि सगळे गर्दी करत असतील, त्याच्यामुळे वेबसाईट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे टेक्निकल प्रॉब्लेम असतो, म्हणून काहींचं डाउनलोड झालं नसेल तर भगिनींनो निवांत रात्री डाउनलोड करा किंवा सकाळ सकाळमध्ये डाउनलोड करा, जेणेकरून ते तुम्हाला नक्कीच डाउनलोड होणार आहे. तेच त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देखील तुम्हाला टाकून देणार आहे की त्या माध्यमातून तुम्ही ते मोबाईल फोनवर देखील डाउनलोड करून घेणार आणि त्याच्यानंतर प्रिंटआउट तुम्ही कुठल्याही झेरॉक्सच्या दुकानावर म्हणा कुठेही तुम्ही ते काढू शकता. तर ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट भगिनींनो, ज्यावेळेस तुम्ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की I B I B P S पॅटर्ननुसार आपली मुख्य सेविकेची वन टाईम एकाच दिवशी सरळ सेवेची परीक्षा होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला काही सोबत घेऊन जायचं आहे, ते देखील मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर ती गोष्ट म्हणजे आपल्याला I D proof म्हणून आधार कार्ड किंवा पॅन कार्ड हे तुम्हाला ओरिजिनल सोबत घेऊन जायचं आहे आणि त्यासोबत जे तुम्ही I D proof घेऊन जाणार त्याचं झेरॉक्स देखील तुम्ही सोबत काढून त्याचं घेऊन जाणार. त्यानंतर तुम्हाला तीन फोटो देखील सोबत ठेवायचे आहेत. आपल्याला हॉल तिकीटला एक लावायचा आहे आणि दोन फोटो हे सोबत ठेवायचे आहेत आणि त्यानंतर एक कुठलाही पेन ट्रान्सपरंट तुम्ही सोबत ठेवा. एवढ्या गोष्टी तुम्हाला I B P S पॅटर्नसाठी ह्या सोबत ठेवायच्या आहेत. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत आपला अभ्यास झाला असेल तर मी सगळ्या भगिनींना, महाराष्ट्रातील माझ्या ज्या ज्या भगिनींनी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप Active अंगणवाडी चॅनल आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते की आपण सगळ्यांनी खूप मेहनत घेतली असेल तर आपल्या सगळ्यांना परमेश्वर कृपेने यश मिळो आणि आपण अगदी उत्कृष्ट म्हणून भ भविष्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर म्हणून, आतापर्यंत काही भगिनी अंगणवाडी सेविका म्हणून असतील आणि काही भगिनी आता याच्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणून आपली थेट नियुक्ती होणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही जागा एस थर्टीन म्हणजे एस तेरा म्हणजे खूप लागताच तुम्हाला पन्नास हजारच्या वर हे लागताच पेमेंट राहणार आहे. म्हणून खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण आतापर्यंत जर अभ्यास केलेला असेल अशी आशा बाळगते. आणि आता गुरुवारी म्हणजे येत्या एकोणतीस नोव्हेंबरला आपल्या सगळ्यांची एक्झाम आहे. ज्यांनी ज्यांनी अप्लिकेशन केलं असेल सरळ सेवा भरतीसाठी त्यांनी नक्कीच हे हा व्हिडिओ आवर्जून पहा. अजून अंतर्गत भरती जी डिपार्टमेंटल भरती असते ती डिपार्टमेंटल भरती अजून जाहीर झालेली नाही. त्याच्यामुळे आता काही भगिनी असतील अंगणवाडी सेविका ताई ज्यांना दहा वर्षाचा अनुभव असेल, ज्यांच्याकडे ग्रॅज्युएशन असेल, अशा ह्या परीक्षेसाठी पात्र राहणार आहेत. म्हणून त्यांनी अंतर्गत भरतीसाठी आता लवकरच ते देखील निघणार, त्याच्यासाठी आपण तयारीत राहा. फक्त तिथं प्रॉब्लेम एवढाच आहे की प पंचेचाळीसचा जी आर आहे आणि आपलं पंचावन्नसाठी कोर्टामध्ये आपली केस सुरू आहे. तर मला असं वाटतं की मी देखील अबोव म्हणजे पंचेचाळीस माझं झालेलं आहे, मी देखील त्या भरतीसाठी बसते की नाही, आपल्या जी केस टाकलेली तिचा निकाल आपल्याकडून लागो आणि माझ्या सगळ्या भगिनी माझ्या सकट सगळ्यांना ही संधी मिळावी ही देखील अपेक्षा व्यक्त करते. आणि आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.